मंडळी नमस्कार, मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, पावसाळी अधिवेशन सुरू आहे महाराष्ट्र विधानसभेत. अनेक आमदार, मंत्री, विरोधी पक्ष आपापल्या परीनं आपापल्या मतदारसंघातली, राज्यातील विविध समस्या प्रश्नोत्तराच्या निमित्तानं मांडत आहेत. आज माझ्यासोबत एक वृत्तपत्र आहे, सकाळ. या सकाळ वृत्तपत्रामध्ये अकोला जिल्ह्यातील एक बातमी आहे की शिवभोजनासाठी हवे आहेत तीन पॉईंट सहासष्ट कोटी रुपये, पण मंजूर झाले फक्त छप्पन लाख रुपये. मंडळी, मागील दहा महिन्यापासून या शिवभोजन केंद्र चालकांना शासनाकडून अनुदान आलेलं नाही. त्यामुळे मागील जवळपास पंधरा ते वीस दिवसापासून राज्यातील अनेक जिल्ह्यातील शिवभोजन केंद्र अक्षरशः बंद पडलेली आहेत. पण त्या अनुषंगानं तक्रारी करणारे समोर येत नाहीत, कारण आपल्याला जोपर्यंत दुकान चालू आहे तोपर्यंत जेवायला मिळत होतं. आता त्या दुकानदारांना जर सरकार पैसे देत नसेल तर त्यांनी ते बंद केलं. त्यामुळे त्या शिवभोजन केंद्रात जाणारे सर्व ग्राहक हे आता दुसरा मार्ग शोधले आहे आणि त्यामुळे त्यांना बाहेरून जादा दराचं जेवण घ्यावं लागते आणि त्यामुळे अनेकांवर उपासमारीची अक्षरशः पाळी आलेली आहे. एकंदरीत राज्यात खऱ्या अर्थानं शिवभोजन केंद्राची जे काही निर्मिती झालेली आहे त्या बाबतीत ते जेव्हापासून स्थापन झालं तेव्हापासूनची परिस्थिती या रोजी मी तुम्हाला सांगितली पाहिजे. गरिबांना अल्प किमतीत जेवण मिळावे यासाठी तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने सव्वीस जानेवारी दोन हजार वीसपासून शिवभोजन थाळी योजना सुरू केलेली आहे. एकट्या अकोला जिल्ह्यामध्ये चौपन्न शिवभोजन केंद्र आहेत. त्या चौपन्न शिवभोजन केंद्रातून दररोज पाच हजार आठशे थाळ्यांचं वितरण होते अशी माहिती आहे. त्यांचा आर्थिक स्तोत्र सरकारकडून जर त्यांना पैसे मिळत गेले दरमहा आतापर्यंत मिळत होते, पण ते न मिळत असल्यामुळे शिवभोजन केंद्र चालकांना सुद्धा आता ते केंद्र चालवणं कठीण झालेलं असल्यामुळे अक्षरशः बरेच केंद्र बंद पडलेले आहेत. वास्तविक या दुकानां शिवभोजन केंद्र चालकांना जो काही निधी आहे, कारण हे खऱ्या अर्थानं सरकारचं एक प्रकारची खानावळ आहे, सरकारी खानावळ आहे असं म्हणावं लागेल, आणि त्याला शिवभोजन थाळी असं नाव दिलेलं आहे. हा सरकारचा म्हणजे राज्य सरकारचा असलेला उपक्रम केवळ आर्थिक नियोजन बरोबर नसल्यामुळे, त्यांना वेळीच पैसा मिळत नसल्यामुळे हे बंद आहे. तसंही अनेक ठिकाणची शिवभोजन केंद्र ही बऱ्याच वेळा प्रचंड वादग्रस्त असताना आज रोजी राज्यातील तमाम सर्व शिवभोजन केंद्र चालकांना या आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत आहे.
त्यामुळे एकंदरीत लाडक्या बहीण योजनेमुळे कदाचित काय किंवा इतर योजनांकडे पैसा वळवल्यामुळे काय या शिवभोजन केंद्रात थाळी चालकांना सुद्धा त्याचा भुर्दंड पडत आहे आणि त्यामुळे राज्यातील शिवभोजन केंद्रावर जेवण घेणाऱ्या हजारो ग्राहक किंवा हजारो गरजूंना आता या शिवभोजन थाळीऐवजी महागाची थाळी विकत घेऊन आपला चरितार्थ करावा लागत आहे. सरकारने तातडीनं या योजनेकडे जो काही निधी त्यांना अपेक्षित आहे तो निधी त्यांना तातडीने द्यावा, कारण दहा महिन्यापासून जर मानधन रुकलं असेल किंवा अनुदान रुकलं असेल तर साहजिकच या दुकानदारांना किंवा या शिवभोजन थाळी चालकांना ते चालवणं कठीण झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीत सरकारने या योजनेकडे तातडीनं निधीची पूर्तता करावी, जेणेकरून शिवभोजन केंद्रातून जेवण घेणारे नागरिक किंवा जे गरजू आहेत त्यांना त्याचा फायदा होईल असं मला वाटतं. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आज इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.